युवा ध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त श्री पोपट काशीनाथ ढोंडर यांना राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान युवा वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोहळा नगर येथे संपन्न अहमदनगर नमस्कार युवा वृत्तपत्राच्या तेराव्या वर्धापन दिनानिमित्त अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथील माऊली सभागृहात ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवाध्येय यांच्या वतीने दिल्या जाणारा राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस शैक्षणिक क्षेत्रातील श्री पोपट काशीनाथ डोन्नर यांना प्रदान करण्यात आला लोन्नर सर हे प्राथमिक शिक्षक असून त्यांनी इयत्ता पाचवीसाठी शिष्यवृत्ती व नवोदय परीक्षासाठी विद्यार्थ्यांना विशेष कार्य केले विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी विशेष प्रयत्न त्यांनी केले शाळेच्या लोकसहभागातून भौतिक सुविधा वाढविण्यासाठी विशेष प्रयत्न केले या शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक श्री बबनराव पोद्दार प्रमुख अतिथी म्हणून आकाशवाणी अहमदनगर केंद्राचे कार्यक्रम विभाग प्रमुख श्री राजेंद्र दासरी ज्येष्ठ पत्रकार भरत सुळसे तर प्रमुख उपस्थितीमध्ये उद्योजक विपुल वाखोरे नितीन एडके व युवा कवी अक्षय देलोरे होते प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवा वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सतगीर यांनी केले प्रमुख पाहुणे श्री राजेंद्र यांनी आपल्या भाषणात युवा परिवाराला वर्धापन शुभेच्छा देत पुरस्कारार्थींना मिळालेल्या पुरस्काराचे आपण नेहमी स्मरण ठेवावे आणि आपल्या हातून आणखी कल्याणकारी कामे व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली दुसरे प्रमुख पाहुणे भरत सुळसे यांनी आपल्या मनोगतात वृत्तपत्र हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि या क्षेत्रात निष्पक्ष आणि निस्वार्थपणे पत्रकारिता करणे सध्या दुरापास्त झाले यामध्ये भ्रष्टाचार भोकाळला आहे परंतु युवा ध्येय मात्र अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर कार्य करत तेरा वर्षांपासून लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचवत आहे त्याबद्दल संपादक लहानू सत्कर यांचे कौतुक करावे तितके थोडेच आहे असे सांगितले अध्यक्षीय भाषणात ज्येष्ठ साहित्यिक बबन कोटार यांनी युवा ध्येयच्या मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे पत्रकारिता एक व्यवसाय बनला आहे या सत्यता तपासून कार्य करणे अत्यंत कठीण झाले आहे अशा सत्याच्या कसोटीवर युवा दिली हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे त्यांना भविष्यात आणखी यश मिळवाने निपक्षपादी कार्य त्यांच्या माध्यमातून घडव अशा शब्दात शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमाला पुरस्कार अर्थी आपल्या मित्र परिवारासह राज्यभरातून उपस्थित होते तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक आदिनाथ अन्नदाते यांनी के केले युवा ध्येय टीमने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम घेतली